नमस्कार मंडळी, आपले Krupasindhu Swami Samarth या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, गणपती बाप्पाला अर्पण केलेल्या दुर्व्यांचे महत्त्व आणि त्याचा योग्य उपयोग. बरेचदा आपण गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करतो, पण नंतर त्या दुर्व्यांचे काय करायचे हे माहीत नसल्याने लोक चुकून त्यांना फेकून देतात. मित्रांनो, हे फक्त चूक नाही तर शास्त्रानुसार महापाप मानले गेले आहे. दुर्व्याचा आध्यात्मिक अर्थ. दुर्वा म्हणजे दीर्घायुष्य, शांती आणि समृद्धीचे प्रतीक. दुर्व्याचे तीन शेंडे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जातात. गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण केल्याने विघ्न, अडथळे दूर होतात आणि बुद्धीला स्थैर्य मिळते. पौराणिक संदर्भ. एकदा अनलासूर नावाचा राक्षस जगात विध्वंस माजवत होता. देव, दानव कोणीही त्याला हरवू शकत नव्हते. तेव्हा गणपती बाप्पाने त्याचा वध केला, पण त्याच्या तेजामुळे गणपतींचे शरीर तापले. देवांनी विविध औषधी अर्पण केल्या, पण उपयोग झाला नाही. शेवटी एका साध्या दुर्व्याच्या शेंड्याने बाप्पाचे ताप शांत झाले. तेव्हापासून दुर्वा गणपतीला सर्वाधिक प्रिय मानली जाते. आपण बघतो, पूजा झाल्यावर मोदक भक्त खाऊन टाकतात, पण दुर्वा मात्र कुणी वापरत नाही आणि फेकून दिल्या जातात. हे खूप मोठं चूक आहे, कारण दुर्वा एकदा देवाला अर्पण झाल्यावर ती पवित्र ठरते. तिला फेकणे म्हणजे देवाच्या प्रसादाचा अपमान करणे. शास्त्र सांगते, हे महापाप आहे. मग प्रश्न पडतो, अर्पण झालेल्या दुर्व्यांचे काय करायचे? योग्य पद्धती. 1. दुर्वा गंगाजल किंवा स्वच्छ पाण्यात विसर्जित कराव्यात. 2. घरातील तुळशीच्या कुंडीत ठेवाव्यात. 3. पिपळ, वड किंवा आळशीच्या झाडाच्या मुळाशी अर्पण कराव्यात. 4. जर शक्य असेल तर वाहत्या पाण्यात सोडाव्यात. या पद्धतीने केलेल्या दुर्वेचे विसर्जन घरात शांती, समृद्धी आणि अखंड लक्ष्मीचे आगमन घडवते. आता बघूया दुर्व्याचे काही प्रभावी उपाय. 1. अडचणी दूर करण्यासाठी बुधवारी 21 दुर्व्याचे शेंडे गणपतीला अर्पण करा आणि नंतर तुळशीच्या कुंडीत ठेवा. हा उपाय 7 बुधवार केला तर जीवनातील अडचणी दूर होतात. 2. घरात लक्ष्मी नांदण्यासाठी अर्पण झालेल्या दुर्वा कधीही कचऱ्यात टाकू नका. त्या तांदळाबरोबर ठेवून गाईला खाऊ घातल्यास घरात धनवर्षा होते. 3. आरोग्य सुधारण्यासाठी अर्पण केलेल्या दुर्व्याचा चूर्ण बनवून गाईला अर्पण करावे. असे केल्याने घरातील आजार कमी होतात आणि मानसिक शांती मिळते. 4. व्यवसायातील प्रगतीसाठी प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारला दुर्वा अर्पण करून ती तिजोरीजवळ ठेवावी. यामुळे व्यवसायात वाढ होते. मित्रांनो, लक्षात ठेवा, गणपती बाप्पाला अर्पण केलेली दुर्वा फक्त गवत नाही, तर ती श्रद्धेचा प्रसाद आहे. ती फेकणे म्हणजे आपलीच श्रद्धा फेकून देणे. म्हणून पुढच्या वेळी तुम्ही गणपतीला दुर्वा अर्पण केलात तर नक्की त्याचे विसर्जन योग्य पद्धतीने करा. यामुळे तुमच्या घरातील अडचणी दूर होतील, कुटुंबात ऐक्य राहील आणि अखंड लक्ष्मी नांदेल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या नातेवाईक आणि मित्रांना शेअर करा आणि आमच्या Krupasindhu Swami Samarth या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग एकदा मोठ्या आवाजात म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.